पत्नीला कर्करोगासारखा गंभीर आजार जडलेला असतानाच पतीनं हुंड्यासाठी पत्नीच्या घरी जाऊन जंतर मंतर करत जादूटोणा केल्याचा खळबळजनक प्रकार भिवंडीतील निजामपुरा पोलीस ठाणे हद्दीत घडलाय. या प्रकरणी पीडित पत्नीच्या तक्रारीवरून पतीसह सासू, सासरा आणि 3 नणंद अशा 6 जणांच्या विरोधात जादूटोणा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती योगेश कुमार केशरवानी, सासरा ओमकारनाथ केशरवानी, सासू चंद्रावती केशरवानी, नणंद भावना मल्होत्रा, अनुराधा अरोरा, श्रद्धा बोबडे अशी गुन्हा दाखल झालेल्या सासरच्या मंडळींची नावं आहेत.
मेरे हस्बैंड मुझसे इस सिचुएशन में लास्ट स्टेज कैंसर में डिवोर्स चाहते हैं और मेरे सर पे काफी सारे लोन लेके रखे हुए हैं, जो वो पे नहीं कर रहे और वो लोन के बारे में मुझे अब पता चला है जब मुझे बैंक के कॉल आ रहे हैं।
तो आपको बैंक के कॉल आ रहे हैं रेगुलर?
यस।
और डिवोर्स के लिए उन्होंने बोला आपको कि मुझे डिवोर्स चाहिए?
हाँ, मुझे कंटिन्यू इस बारे में बोलते जा रहे हैं कि मुझे डिवोर्स चाहिए। इवन उन्होंने स्टेटस भी डाला था मेरे फैमिली के लिए रिगार्डिंग कि इनकी फैमिली ने मेरे ऊपर लोन लेके रखा है, मैंने लोन लेके रखा है और मेरा कुछ कम ज़्यादा होगा तो इनकी फैमिली वो चीज़ पे करेगी। मगर ये सब चीज़ें उल्टी है और मुझे वो धमकी पे धमकी दिए जा रहे हैं कि मैं तुझे मार डालूंगा, तुझे जिंदा नहीं छोड़ूंगा, तेरे माँ-बाप को मार डालूंगा और बहनों को छोड़ूंगा नहीं।
दिनांक 22/1/26ची घटना आहे. काल निजामपुरा पोलीस स्टेशन इथे एक गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याच्यामध्ये एक महिला जी डोंबिवलीला सून म्हणून होती, तिला घरातून हाकलून देण्यात आलं. सदर महिलेला ओव्हरीचा कॅन्सर आहे फोर्थ स्टेजमध्ये आणि या प्रकारामध्ये तिचे सासरची मंडळी यांनी तिला या स्टेजमध्ये घराच्या बाहेर हाकलून दिलं आणि त्यानंतर ती जेव्हा माहेरी आली आणि माहेरी आईवडिलांकडे राहत होती तेव्हा सासरच्या मंडळींना असं दिसून आलं सकाळी उठल्यानंतर की घराच्या बाहेर काही हळदी कुंकू टाकलेला आहे, काही काळ्या बाहुल्या लावलेल्या आहेत आणि लिंबू वगैरे चिरून टाकलेला आहे. त्यांनी पाहणी केली असता या महिलेचा नवरा त्या ठिकाणी येऊन सदर प्रकार करून गेलेला आहे आणि यावरून आम्ही निजामपुरा पोलीस स्टेशन येथे या महिलेचा जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
महाराष्ट्रात आजही अशा अनेक घटना घडत आहेत की ज्या घटनांमधून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या लोकांचं मानसिक आणि शारीरिक शोषण होतं आहे अंधश्रद्धेच्या माध्यमातून. ही घटना आहे भिवंडीतली. भिवंडीमध्ये निजामपुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक गुन्हा नोंद झाला आहे की ज्या गुन्ह्यामध्ये एका महिलेवर तिच्याच घरच्या लोकांनी जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला. तिच्या आजाराचा गैरफायदा घेऊन तिच्यावर उपचार करण्याऐवजी तिला जादूटोणा करून, काळी बाहुली किंवा पूजा अर्चा करून किंवा अनिष्ट काही अशा गोष्टी करून तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला. याबाबत एक गुन्हा निजामपुरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की या निमित्तानं कुठेतरी समाजामध्ये जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. ती जी महिला आहे की जी फिर्यादी महिला, की ज्या महिलेला त्रास होतोय, कॅन्सर झालेला आहे आणि असं असताना तिच्यावर योग्य तो वैद्यकीय उपचार करण्याऐवजी तिला जादूटोण्याच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या काळ्या जादूच्या काही अशा अनिष्ट गोष्टींच्या माध्यमातून तिला त्रास देणं, तिच्या घरच्यांना त्रास देणं, तिच्या माहेरच्या लोकांना त्रास देणं, मारहाण करणं, अशा प्रकारच्या गोष्टी तिच्या सासरकडच्या लोकांकडून होत आहेत. मला असं वाटतं की आजही आपण 21व्या शतकामध्ये राहणारे लोक आहोत आणि या परिस्थितीमध्ये योग्य तो उपचार, वैद्यकीय उपचार करण्याऐवजी अशा प्रकारच्या गोष्टी करून अनिष्ट गोष्टींना, चुकीच्या गोष्टींना खतपाणी घातलं जात आहे. आजही समाजामध्ये खूप मोठ्या प्रबोधनाची गरज आहे. गुन्हेगारांना तर शिक्षा व्हायलाच हवी, परंतु त्याचबरोबर समाजामध्ये प्रबोधन देखील निर्माण होणं गरजेचं आहे की अशा प्रकारच्या काही आजारांना आपण बळी न पडता योग्य ते वैद्यकीय उपचार करावेत, डॉक्टरांकडे जाऊन उपचार करावेत. कुठल्याही प्रकारच्या अनिष्ट गोष्टींना, अंधश्रद्धेंना खतपाणी घालणाऱ्या गोष्टींना आपण बळी पडता कामा नये, एवढंच माझं मत आहे.
या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार, गोरगरीब जनतेसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. या योजनांच्या माध्यमातून सामान्य नागरिकापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मात्र या योजनांचा लाभ जनतेपर्यंत न पोहोचता काही ठिकाणी सरकारी यंत्रणेत असलेले कर्मचारीच या निधीवर डल्ला मारत असल्याचं चित्र राज्यासह देशभरात पाहायला मिळतंय. असाच एक कथित प्रकार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातल्या अनवा ग्रामपंचायतीत उघडकीस आलाय. इथल्या ग्रामसेवकानं 15व्या वित्त आयोगाअंतर्गत जलजीवन मिशन योजनेच्या कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आलाय. तसंच 15व्या वित्त आयोगाचा निधी स्वतःच्या फायद्यासाठी अपहार केल्याचंही आरोप आहेत. या प्रकरणी दीपक सोनवणे या तरुणानं संबंधित ग्रामसेवकाविरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दिली आहे. या तक्रारीची दखल वरिष्ठ अधिकारी किंवा जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतली नाही तर 2 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दीपक सोनवणे यांनी दिलाय.
तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या तक्रारी केलेल्या आहेत, काय तक्रारी?
मी भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील ग्रामपंचायतमध्ये झालेल्या 15 वित्त आयोगामध्ये व आलेल्या योजनेच्या कामाचा झालेल्या भ्रष्टाचारांच्या माध्यमातून भ्रष्टाचार झालेला आहे. त्या त्या माध्यमातून मी जिल्हा परिषद अधिकारी सीओ मॅडम यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे की या या झालेल्या कामांची चौकशी व्हावी व जे आढळलेले दोषी असेल त्यांच्यावर कारवाई होण्यात यावी.
काय काय तक्रारी आहे तुमच्या?
माझ्या तक्रारी अशा आहे की जलजीवन मिशन अंतर्गत जी प्रक्रिया राबवली ती भरतीची, तर त्यामध्ये संबंधित ग्रामपंचायत अधिकारी यांनी कुठल्याही गावातील नागरिकांना विश्वासात न घेता परस्पर ती भरतीमध्ये जवळचे कॅन्डिडेट भरून घेतले होते व तसेच 15 वित्त आयोगामध्ये खर्च झालेला जो निधी आहे तो देखील परस्पर काही भरपूर बिलं त्यांनी काढलेले आहेत.
आणि सरपंचाचा काय रोल याच्यात?
सरपंच आत्ता 6 महिन्यापूर्वी झाले, जे अगोदरचे सरपंच वगैरे होते, सरपंचाचा एवढा रोल नाही, ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत त्यांचा जास्त महत्वाचा रोल आहे आणि संबंधित विस्तार अधिकारी PW Sonawane यांचा.
तुम्ही तक्रारी केल्यात, आता तुमची मागणी काय असणार?
माझी मागणी एवढीच आहे की मी जी तक्रार केली यांची या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे सर्व याची, आणि ज्या चौकशीच्या याच्यात जे आढळलेले अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा मी 2 तारखेला मी पंचायत समिती भोकरदन इथे उपोषणाला बसणार आहे.
कुठला महिना? 2 तारखेचा?
येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये.
काय नाव आहे तुमचं?
दीपक सर्जेराव सोनवणे, अनवा.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप पंचायत समिती गणाच्या अर्ज छाननी दरम्यान नाट्यमय घडामोडी घडल्यात. मंद्रुप पंचायत समिती गणासाठी भाजपतर्फे मळसिद्ध मुगळे आणि रेवणसिद्ध मेंढकुदले या दोघांना एबी फॉर्म देण्यात आले होते. मात्र मळसिद्ध मुगळे यांच्या उमेदवारी अर्जावर रेवणसिद्ध मेंढकुदले यांनी हरकत घेतली आहे. मळसिद्ध मुंगले यांचा अर्ज रद्द करून रेवणसिद्ध मेंढकुदले यांचा अर्ज स्वीकारण्यात यावा असं पत्र भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी दिल्याचं निदर्शनास आणून दिलंय. मात्र सदर पत्र 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत सादर करणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात भाजपकडून हे पत्र सायंकाळी 4:46 सादर करण्यात आलं. त्यामुळे वेळेच्या निकषावर हे पत्र ग्राह्य धरता येणार नाही असा निर्णय निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलाय. तसंच रेवणसिद्ध मेंढकुदले यांच्या आधी मळसिद्ध मुगळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं मळसिद्ध यांचाच अर्ज भाजपचा अधिकृत उमेदवार म्हणून वैध ठरवण्यात आलाय.
पंचायत समिती दक्षिण सोलापूरचा जो मंद्रुप पंचायत समिती गण आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे 2 AB form देण्यात आलेले होते. एक AB form हा मळसिद्ध मुगळे यांना देण्यात आलेला होता आणि दुसरा AB form हा रेवणसिद्ध मेनगुदले यांना देण्यात आलेला होता. त्यामध्ये आज छाननीच्या वेळेला असा प्रश्न निर्माण झाला की AB form नेमका कुणाचा ग्राह्य धरण्यात यावा. त्यावेळेला मेनगुदले यांनी हरकत घेतली होती की त्यांना जो एबी फॉर्म देण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीतर्फे तोच ग्राह्य धरण्यात यावा. त्या बाबतीत दुपारी रितसर निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड मॅडम यांनी हिअरिंग घेतली आणि त्या हिअरिंगमध्ये आम्ही बाजू अशी मांडली की मूळतः एबी फॉर्म प्रथमतः आमचा फॉर्म म्हणजे मळसिद्ध मुगळे यांचा फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मेनगुदले यांचा फॉर्म आलेला आहे आणि अशी परिस्थिती आहे की मुळात जे रद्द बाबतचं पत्र आहे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं पत्र हे मुदतीनंतर वेळेनंतर आलेलं आहे, त्यामुळे ते ग्राह्य धरता येणार नाही आणि त्यामुळे एबी फॉर्म आमचाच ग्राह्य धरण्यात यावा असा युक्तिवाद आम्ही मळसिद्ध मुगळे यांच्यातर्फे केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य धरून निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड यांनी मळसिद्ध मुगळे यांचाच उमेदवारी अर्ज हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज आहे असं घोषित केलेलं आहे आणि मळसिद्ध मुगळे यांचं अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचं घोषित केलेलं आहे आणि मेनगुदले यांची हरकत फेटाळलेली आहे.
शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या प्रारंभानिमित्त राज्यभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अनोख्या आणि वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली. लायन्स क्लब खेड आणि शिवचैतन्य पतसंस्था यांच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात मॉडेल विमानांच्या सहाय्यानं आकाशातून पुष्पवृष्टी करण्यात आली. या कार्यक्रमाला खेड तालुक्यातील विविध शाळांमधील तब्बल 3800 विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. आकाशात झेपावणाऱ्या मॉडेल विमानांनी विविध हवाई कसरती सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. उंच भरारी, अचूक वळणं आणि आकाशातून करण्यात आलेली पुष्पवृष्टी पाहून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. मागील 11 वर्षांपासून भाजप प्रणित सरकारच्या धोरणांमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील सामान्य जनता देशोधडीला लागल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं विविध मागण्यांसाठी भिवंडी प्रांत कार्यालयावर ठिय्या आंदोलन पुकारलं. दुर्गम भागातील गोरगरिबांना वनपट्टे देणं, पाणी प्रश्न सोडवणं, घरकुल योजना, वाढते वीज बिल, कामगारांचे प्रश्न, रेशन व्यवस्था आणि रोजगार हमी यांसारख्या विविध ज्वलंत प्रश्नांवर हे आंदोलन सुरू आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन सुरूच ठेवणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.